Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ गोर बंजारा समाजास महाराष्ट्रात अनुसूचित प्रवर्गात समाविष्ट करण्याबाबत तातडीने शासन निर्णय घ्या, जिल्हाधिकारी यांना निवेदन केले सादर. गोर बंजारा समाजास महाराष्ट्रात अनुसूचित प्रवर्गात समाविष्ट करण्याबाबत तातडीने शासन निर्णय घ्या, जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. गोर बंजारा समाजाच्या वतीने महाराष्ट्रातील आमचा समाज इतिहास, परंपरा, जीवनशैली व सामाजिक आर्थिक स्थिती लक्षात घेता अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट होण्यास पूर्णपणे पात्र आहे. मात्र आजपर्यंत आम्हाला विमुक्त जाती, भटक्या जमाती अप्रवर्गात ठेवण्यात आले असून त्यामुळे समाजावर अन्याय झालाय. ठोस आधार ऐतिहासिक नोंदी 1921 हैदराबाद गॅझेट व महसूल नोंदींमध्ये समाज आदिवासी म्हणून नोंदलेला आहे. अन्य राज्यांचा अनुभव तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, राजस्थानमध्ये गोर बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट केले गेले आहे. आर्थिक व शैक्षणिक मागासलेपणा, समाजाचे उत्पन्न राज्य सरासरीपेक्षा सुमारे 50% कमी, उच्च शिक्षण गाठणाऱ्यांची संख्या 23%, सांस्कृतिक जीवनशैली, नृत्य, गाणी, वेशभूषा, तांडा जीवनशैली व देवपूजा पद्धती इतर आदिवासी समाजाशी जुळतात. करिता जिल्हाधिकारी यवतमाळ यांना बंजारा शक्ती सेना यवतमाळ जिल्हा अध्यक्ष द्रविड राठोड यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद मेटांगे, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.